या आयुष्यामध्ये मी मिलिंद खानोलकर हा माणूस ओळखला नाहीये, ऐकला नाहीये आणि तो सडनली आमच्या आयुष्यामध्ये येतो, आमच्या जागेमध्ये येतो, इतरांना पार्टी बनून तो येतो आणि त्यावेळेस आम्हाला सांगितलं का, समजलं का हा माणूस कोण आहे, हा माणूस खंडणीखोर आहे.
तुम्ही जी काही सीसी तुमची रद्द केलेली कोणत्या आधारे?
ऍक्च्युली काय विषय झाला, बघा, मला सीसी देताना कुठलीही कंडिशनल सीसी नव्हती. प्रॉपर सिक्वेन्स वाईज सीसी दिली होती. रितसर सीसी घेतली, त्याच्यानंतर प्लिंथ कम्प्लिशन रितसर घेतलं, रितसर बांधकाम केलं, एकही फूट अनधिकृत बांधकाम केलं.
म्हणजे मिलिंद खानोलकरांनी काय तुमच्याकडनं पैशाची मागणी
मागणी, यस, माझ्याकडे मिलिंद खानोलकर यांनी येस, पैसे म्हणजे मेन तो तिकडेच अडलेला आहे ना.
म्हणजे मेन विषय हा आहे.
बघा, स्थानिक भूमिपुत्र कर्ज काढून काम करतो आणि तिथे स्थानिक भूमिपुत्र, हिंदू मराठी भूमिपुत्र काम नाही करू शकत. फक्त मराठी लोक मराठी लोकांचे पाय खेचतात, इतरांच्या गुजराती मारवाड्यांनी काम केलेलं चालतं, मराठी भूमिपुत्राने काम केलेलं चालत नाही. मी 100% लिगल काम करून आज मिलिंद खानोलकर यांचे पैसे न दिल्यामुळे, त्यांनी मागितलेली रक्कम जी खंडणी त्यांना न दिल्यामुळे त्यांनी मला अक्षरशः माझं जीणं मुश्किल केलंय.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरामध्ये पहिली सीसी रद्द झालेली आहे. ही बातमी प्रसारित झाल्याच्या नंतर आपल्यासोबत बिल्डर हिरकर आणि जागा मालक देखील आहेत. नेमकं सगळं हे प्रकरण काय आहे हे जाणून घेण्याची गरज आहे, कारण इतके वर्ष हरित पट्टा वाचवण्यासाठी एक व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर नेहमी येतो आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मिलिंद खानोलकर, मी वसईकर संघटनेचे अध्यक्ष. ही संघटना Vasai Virar शहरामध्ये गेल्या काही वर्षांपासून Hitendra Thakur यांच्या विरोधात लढते, परंतु आता स्वतः खुद्द मिलिंद खानोलकर यांनी 4000 स्क्वेअर फुटाचं एक अनधिकृत बांधकाम केलेलं आहे आणि ते पण रिसॉर्ट. ते डेमोलिशन करण्याची, त्याच्यावर तोडक कारवाई करण्याचे आदेश Vasai Virar शहर महानगरपालिकेने दिले. एकीकडे सीसी असलेली रद्द झालेली आहे तर दुसरीकडे कोणत्याही प्रकारचं अधिकृत बांधकाम नाही. जर हिरकरांना 7 दिवसाची मुदत आहे तर मिलिंद खानोलकरांना 15 दिवसाची मुदत का? Vasai Virar शहर महानगरपालिका कोणाच्या इशाऱ्यावर चालते?
मी जागे मालक यांची पत्नी आहे. आम्ही वर्षानुवर्ष त्या जागेमध्ये आम्ही राहतोय आणि जेव्हा आम्ही विकसित करायला आमची जागा मिस्टर प्रसाद हिरकर यांना दिली, हे आमचं सगळं काही व्यवहार व्यवस्थित झालं, पेपरवर व्यवस्थित झाले आणि आम्ही ती जागा सोडली. आम्ही आणि भाड्याने आम्ही दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलो.
तुम्हाला हिरकरांनी रितसर पैसे दिले होते?
हो, जे आमचं डील झालेलं आहे ते आमचं सगळं व्यवस्थित त्यांनी करून दिलेलं आहे.
मग त्याच्यामध्ये एक व्यक्ती असा म्हणतोय की ही जागा माझी आहे, तो काय प्रकार?
नाही, ते खोटं आहे अगदी. त्या व्यक्तीने जे सांगितलेलं आहे ते खोटं आहे. त्याची जर जागा असती ना तर मग त्यांनी तिकडनं निघायचं नव्हतं ना. माझं म्हणणं एकच आहे का जर तुमची जागा आहेच, माझी जागा होती, मी त्यांना विकसित करायला दिलं म्हणून मी स्वखुशीने निघाली. तुमची जागा होती, तुम्ही त्यांना दिलेलं नाहीये, तुमचं अग्रीमेंट नाही झालं, मग तुम्ही का निघाला?
मग त्याच्यामध्ये मिलिंद खानोलकर यांचा काय संबंध?
हाच तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे का ज्या आयुष्यामध्ये मी मिलिंद खानोलकर हा माणूस ओळखला नाहीये, ऐकला नाहीये आणि तो सडनली आमच्या आयुष्यामध्ये येतो, आमच्या जागेमध्ये येतो, इतरांना पार्टी बनून तो येतो आणि त्यावेळेस आम्हाला सांगितलं का, समजलं का हा माणूस कोण आहे, हा माणूस खंडणीखोर आहे, वसुलीकर आहे, हा लोकांच्या जागा आड सगळ्यांकडनं पैसे घेतो, हा काय संघटना अशीच चालवतो.
धन्यवाद. आपण आता आपल्यासोबत प्रसाद गिरकर देखील आहेत. थोडक्यात आपण त्यांच्याकडनं माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करतोय. प्रसादजी, हे सगळं प्रकरण सुरू कुठून झालं?
सुरू ऍक्च्युली काय झालं, त्याच प्लॉट शेजारी माझी अजून एक बिल्डिंग परमिशन 4.5 माळ्याची मंजूर आहे. तर तिकडे चाफेकर म्हणून राहतात आणि तिकडे कसं आहे, तिकडे बांधकाम परवानगी आली आणि तिकडे चाफेकर म्हणून भाडेकरू होते. तर त्यांच्याशी माझा व्यवहार झाला, त्यांना घरं द्यायची ठरली, दुकानं द्यायची ठरली आणि तिकडे त्यांच्यातला एक भावना मिलिंद खानोलकर बरोबर उठायचा बसायचा. तर त्यांनी ती गोष्ट मिलिंद खानोलकर बरोबर शेअर केली. शेअर केल्यानंतर मिलिंद खानोलकरांना सांगितलं, तुमच्या जागेत 12 गुंठ्यामधलं 3 गुंठे आहे ना, तर आपण 3 गुंठ्या 7 माळ्याचा टॉवर बांधू, अर्धा तुझं अर्धा आमचं, असं झालं. तर मिलिंद खानोलकर त्याच्यानंतर त्या जागेमध्ये पडला आणि त्या जागेमध्ये पडल्यानंतर आमची पालघर कलेक्टर ऑफिसला एक हिअरिंग झाली होती इथे पंचायत समिती ऑफिसमध्ये तिकडे पालघरला. त्या दरम्यान एक आदेश पारित झाले होते आणि त्याच्या विरुद्ध झाल्यावर त्यांनी मला मारहाण केली. त्या दरम्यान मिलिंद खानोलकर आणि इतर 11 लोकांवर FIR दाखल आहे पालघर कलेक्टर ऑफिसच्या तिकडे.
कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्हाला मार
यस, खाली पार्किंगमध्ये मी फक्त एकटा होतो, जीवाठार मारायचा प्रयत्न होता त्यांचा.
कोण कोण होते त्यावेळी?
मिलिंद खानोलकर होते, गणेश पाटील होते आणि इतर चाफेकर कुटुंबे होते. अक्षरशः गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केला. का तर मी याला पैसे देत नाही. मला तो बोलला तुला जगणं मुश्किल, इतरांना पैसे देतो आम्हाला का नाही देत? मी बोललो मी कायदेशीर शिवाय मी चुकीचे पैसे कोणाला देणार नाही.
नाही, पण आता ही जी काही सिस्टमची रद्द केली कोणत्या आधारे?
ऍक्च्युली काय विषय झाला बघा, मला सीसी देताना कुठलीही कंडिशनल सीसी नव्हती, प्रॉपर सिक्वेन्स वाईज सीसी दिली होती. रितसर सीसी घेतली, त्याच्यानंतर प्लिन कम्प्लिशन रितसर घेतलं, रितसर बांधकाम केलं, एकही फूट अनधिकृत बांधकाम केलेलं नाही. फक्त त्यांना काही नाही भेटलं, त्यांनी मुद्दा घेतला की याचं सातबाऱ्यावर नाव. ठीक आहे, माझं सातबाऱ्यावर नाव नाही. सातबारा साहेब फक्त आठ देण्या घेण्याचं साधन आहे. माझं रितसर खरेदी खत आहे. मी शासनाला 10 लाख रुपये रितसर स्टॅम्प ड्युटीवर मी खरेदी खत केलेलं आहे या मालकांकडून. आणि मी ठीक आहे ना, माझ्या नावाने सातबारा नाही ना, पण माझे मालक आहेत ते कुठे माझ्या विरोधात आहेत. मालकाने एखाद्याने कोणी तक्रार दिली, सीसी रद्द केली चालेल, मिलिंद खानोलकर ज्याचा काही संबंध मला काढी मात्र.
आता तुमची सीसी रद्द झालेली आहे. मिलिंद खानोलकरांचं जे काही रिसॉर्ट आहे भंडारालीमध्ये ते तोडण्यासाठी 15 दिवसाची वेळ आहे, तुमच्याकडे 7 दिवसाची.
हा, येस.
मला थोडक्यात उत्तर द्या, कारण आपल्याकडे वेळ
ऍक्च्युली सर कसं आहे बघा, मला मायबाप कोण ना, मी भूमिपुत्र एकटा पडलो. त्याच्या मागे आमदार माझ्या मते स्नेहा दुबे मॅडम आहेत, त्यांच्या मदतीने.
नाही. पण हीच व्यक्ती निवडणुकीपूर्वी स्नेहा दुबेच्या विरोधात बोलले. ते असे म्हणाले होते की स्नेहा दुबे कोणात बाहेरून आले.
यस बोलल्या, आजही बोलतो ना, पण त्या मॅडम त्याच्या मागे काही लोक तो पैसे देऊन घेऊन जातो, तर त्यांना वाटतं की मॉब आहे, तर हे वोटिंग करते. ऍक्च्युली मॅडमला कळायला पाहिजे की मॅडमचा वापर हा चुकीचा केला जातो आणि आम्ही जे स्थानिक भूमिपुत्रांचे 100% लिगल काम करतो त्यांना मॅडम बाजूला करते आणि यांना रितसर यांना समोर घेऊन सगळ्या मदती करते. पोलीस यंत्रणा सगळं.
तुम्ही आता स्थानिक भूमिपुत्र आहात, या सगळ्या विषयामुळे तुमची काय गोष्टी होते, काय प्रसंग आले?
प्रसंग म्हणजे तर आज रोजी एक 15 करोड रुपये त्या प्लॉटमध्ये मिळाला. आता ती बिल्डिंग पाडली तर मी कोणाकडे जायचं?
मग हे जे तुमच्यावरती जे व्यक्ती आरोप करतोय की तुम्ही त्यांना फसवले, हा व्यक्ती कोण?
नाही, जसीम शेख म्हणून आहे.
हो,
ऍक्च्युली सर कसं आहे, तिथे असलम शेख आणि अस्मत शेख असे दोन व्यक्ती राहायचे. भाडेकरू होते, मालक नाही. 800 फुटाची जागा होती त्यांची ताब्यामध्ये. पूर्ण प्लॉट आपल्याकडे ऑलरेडी फोटो व्हिडिओ सगळे आहेत आणि त्यांनी त्यांच्या सहखुशीने तोडून दिला. एखादा माणूस सहखुशीने तोडून देतो तेव्हा रितसर त्यांना सगळे पैसे मोबदला मिळाल्यावर तोडून देतो.
पण ते असं म्हणतात तुम्ही एकही रुपया दिला नाही.
सर हे बघा, आता ह्या पावत्या आहेत, या पावत्यावर त्यांच्या अंगठे, त्यांच्या साईन, त्यांच्या अकाउंटला 40 लाख रुपये ऑफिशियल अकाउंटला आहेत. आणि त्यांनी कोर्टात जेव्हा मी त्यांच्यावर FIR दाखल केली आणि कोर्टात त्यांना घेतलं तेव्हा त्यांनी जजसमोर ऑफिशियल सांगितलं की आम्हाला यांच्याकडे 1.5 करोड रुपये पोहोचलेले आहेत आणि माझा बंगला जो त्यांनी त्यांच्या ताब्यात ठेवलेला आहे तो बंगला सोडल्यानंतर मी तुम्हाला 30 लाख रुपये देईन. तर मी त्यांना बोललो मी तुम्हाला देतो पैसे, पण माझा बंगला जो बहिणीचा आहे, यांनी काय केलं, मिलिंद खानोलकर यांच्या सांगण्यावरून 2-2.5 कोटीचा माझा बंगला त्यांच्या ताब्यात ठेवलेला आहे. म्हणजे अनऑफिशियल ताबा सगळं त्यांनी
म्हणजे मिलिंद खानोलकरांनी काय तुमच्याकडनं पैशाची मागणी वगैरे केली?
मागणी. यस, माझ्याकडे मिलिंद खानोलकर यांनी सांगितलं.
म्हणजे मेन विषय हा आहे,
यस, पैसे म्हणजे मेन तो तिकडेच अडलेला आहे ना. मिलिंद 35 लाख रुपये मागितले होते, आज 50 लाख रुपये मागतात आहे.
किती पैसे मागितले,
पर्सने 5 लाख रुपये मी घेणार बोलले, हरित पट्टा पूर्ण तो तुझा जो आहे ग्रामपंचायत विभाग तो माझ्याकडे आणि ते मी बघतो आणि मी प्रसाद एकटा घेत नाही बोलतो पैसे, मला सगळ्यांना वाटावं लागतं.
मग याचे काय पुरावे आहेत?
पुरावे व्हिडिओ फुटेज आहे माझ्या प्लॉटवर. एखादा माणसाचा काही वैयक्तिक स्वार्थ असल्याशिवाय कोणाच्या प्लॉटमध्ये कोणी जात नाही.
मग या विरोधात आता कोर्टामध्ये काय दाद माग?
ऑलरेडी याचिका वगैरे दाखल केलेली.
एक शेवटचा प्रश्न लवकर सांगा मला, स्थानिक भूमिपुत्र म्हणून तुमची व्यथा सांगा.
बघा, स्थानिक भूमिपुत्र कर्ज काढून काम करतो आणि तिथे स्थानिक भूमिपुत्र हिंदू मराठी भूमिपुत्र काम नाही करू शकत. फक्त मराठीच लोक मराठी लोकांचे पाय खेचतात, इतरांच्या गुजराती मारवाड्यांनी काम केलेलं चालतं, मराठी भूमिपुत्राने काम केलेलं चालत नाही. मी 100% लिगल काम करून आज मिलिंद खानोलकर यांचे पैसे न दिल्यामुळे, त्यांनी मागितलेली रक्कम जी खंडणी त्यांना न दिल्यामुळे त्यांनी मला अक्षरशः माझं जीणं मुश्किल केलंय, माझ्या फॅमिलीचं जीणं मुश्किल केलंय, माझ्या मालकांना बेघर केलेलं आहे. त्याच्यामुळे 8 ते 10 कुटुंब बेघर आहेत, त्याला ते दिसत नाही. तो फक्त भूमिपुत्र म्हणतो, भूमिपुत्र हे त्याला नाही. भूमिपुत्राचं त्यांनी ते आपण बुरका घालून लोकांकडनं फक्त पैसे उकळायचे, घर भरायचं, बाकी रस्त्यावर आले तरी चालतील, पण माझा वैयक्तिक स्वार्थ साधला पाहिजे. नाहीतर याला करून देणार ना, त्यासाठी त्याला यंत्रणा, स्थानिक आमदार Sneha Dubey मॅडम हे सगळे त्यांना सपोर्ट करतात. याच्यामध्ये एवढीच विनंती आहे की तुम्ही त्यांना सपोर्ट करा, आम्हाला काही नाही, पण तुम्ही रितसर काय ते बघा. आणि तो म्हणतो की मी भूमिपुत्र आहे, मी एक संस्था चालवतो, तर तो लोकांची मदत करायच्यासाठी तो कुठे आमच्याकडे कोणाला घेऊन बसतो की यांना मदत करा, यांचं बसून तुम्ही विषय उठा. तो सांगतो पहिले तुम्ही माझं बघा, मला पैसे तर मी बाजूला होतो, तुला काय करायचं ते तू करून घे, मी मध्ये पडणार नाही तुझ्या. आणि माझ्या प्लॉटवर आलेले व्हिडिओ आहेत माझ्याकडे 100%. प्रत्येक ठिकाणी माझी हिअरिंग जेव्हा प्रांतामध्ये असते तेव्हा तो माझा जो अपोनंट राहिला बाजूला हाच सर्वात पुढे प्रांतासमोर उभा असतो.
हे करा ते करा म्हणून. आता साहेब, एवढं दुर्दैव आहे की मराठी एका भूमिपुत्र काम करतो, बोटावर मोजले एवढे मराठी बिल्डर आहेत वसईमध्ये जे काम करतात आहे, आणि अशा नालायक माणसामुळे आज त्यांचं जीणं मुश्किल झालंय की मला हप्ता दे नाही तर तुला काम करू देणार नाही.
खरं आहे, ही खंत आहे. एका मराठी भूमिपुत्र तरुणाने ही खंत व्यक्त केली. एक तर मराठी तरुण व्यवसायात उतरत नाही. व्यवसाय कसला तर तो बिल्डर लॉबीचा. आज प्रसाद गिरकर याच्यावरती एक खूप मोठं संकट कोसळलेलं आहे. आम्ही अनधिकृत बांधकामांचं समर्थन करत नाही, परंतु ज्या वेळेला त्यांना CC दिली गेली त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कोणत्या आधारे CC दिली हे देखील ते सांगतात. मिलिंद खानोलकर एक समाजसेवक आहेत, हरित पट्टा वाचवण्यासाठी ते प्रयत्न करतायत, परंतु अशी व्यक्ती जर स्वतःच अनधिकृत बांधकाम करत असेल तर करायचं का? या सर्व विषयी आपलं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.